राज्यात काही ठिकाणी पावसाळी वातावरण जाणवत असलं तरी काही ठिकाणी मात्र प्रचंड ऊन पडतंय, त्यामुळे नागरिक हैराण झालेले दिसून येतात. दिवसेंदिवस राज्यातील पारा जो आहे तो वाढतीवर दिसतोय. तसेच सध्या राज्यामध्ये महत्त्वाच्या शहरांमध्ये हवामानाची स्थिती नेमकी काय आहे ते जाणून घेऊयात. सुरुवात करूयात राज्याची राजधानी मुंबईपासून. मुंबईच्या वातावरणामध्ये उकाडा कायम आहे. हवामानामध्ये फारसा बदल दिसत नाही, कारण
चोवीस एप्रिल रोजी किमान पंचवीस तर कमाल चौतीस अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदवण्यात आलं आहे. तर पंचवीस एप्रिलला देखील हीच स्थिती राहणार आहे. पुढे तापमान एका अंशाने वाढण्याची शक्यता आहे.
पुण्यामध्ये देखील नागरिकांना उन्हाच्या प्रचंड झळा सोसाव्या लागत आहेत, कारण या ठिकाणी किमान बावीस अंश सेल्सिअस तर कमाल एकोणचाळीस अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदवलं गेलं आहे.
दिनांक चोवीस एप्रिल रोजी
तसेच अंशतः ढगाळ वातावरण, मेघगर्जना असं काहीसं वातावरण पुण्यामध्ये बघायला मिळू शकतं आणि पुढील काही दिवस हीच स्थिती असू शकते. तिकडे मराठवाड्यात मात्र अवकाळी पाऊस बरसणार असल्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे.
चोवीस एप्रिल रोजी छत्रपती संभाजीनगरमध्ये किमान चोवीस तर कमाल एकोणचाळीस अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंद झालं आहे.
पंचवीस एप्रिलला तापमान एका अंशाने वाढणार असून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे आणि तीस एप्रिलपर्यंत उकाडा प्रचंड वाढणार असून या ठिकाणी तापमान तब्बल त्रेचाळीस अंश सेल्सिअसवर जाणार असल्याची माहिती हवामान खात्याने दिली आहे. तिकडे पश्चिम महाराष्ट्रात देखील प्रचंड उष्णता वाढलेली आहे आणि चोवीस एप्रिलला अवकाळी पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. पंचवीस एप्रिलपासून पुढे तापमान एक एक अंशाने वाढण्याची शक्यता असून
तीस एप्रिलपर्यंत
बेचाळीस अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंद होऊ शकतं. विदर्भातील तापमानाची हवामानाची स्थिती बघितली असता या भागामध्ये नागरिकांच्या अंगाची लाही लाही होताना दिसतीये. नागपूरमध्ये चोवीस एप्रिल रोजी किमान चोवीस तर कमाल तापमान हे एकोणचाळीस अंश सेल्सिअस इतकं नोंद झालं आहे. तसेच चोवीस तारखेपासून पुढे काही दिवस वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. तसेच महिन्याच्या शेवटी जर बघितलं तर तापमान हे बेचाळीस अंश सेल्सिअस इतकं नोंद होऊ शकतं. तिकडे नाशिकमध्येही प्रचंड ऊन तापतंय. चोवीस एप्रिलला किमान पंचवीस अंश सेल्सिअस तर कमाल एकोणचाळीस अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंद झालं आहे. पंचवीस तारखेला पारा एका अंशाने वाढणार आहे आणि पुढे देखील प्रचंड ऊन तापणार असून तीस एप्रिलपर्यंत तापमान तब्बल त्रेचाळीस अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंद केलं जाऊ शकतं. तर एकंदरीत राज्यातील वेगवेगळ्या शहरांमधील हवामानाची स्थिती बघितली असता काही ठिकाणी अवकाळीची शक्यता वर्तवली जात असली तरी महिन्याच्या शेवटी मात्र वातावरणात प्रचंड उकाडा जाणवू शकतो, कारण काही ठिकाणी तापमान हे तब्बल त्रेचाळीस अंश सेल्सिअस राहण्याचा अंदाज देण्यात आला आहे. तीव्र उन्हामध्ये नागरिकांनी स्वतःची काळजी घेण्याचं महत्त्वाचं आहे. Amita Shinde, news eighteen local, Wardha.